दुसऱ्या ऑफिसमध्ये बसता.
ते प्रभारी आहे.
आणि विषय म्हणजे वृक्ष प्राधिकरण
कन्फर्म नाही.
प्रभारी नाहीयेत, पूर्ण वेळ वृक्ष अधिकारी आहेत.
नाही, ते
ते सुद्धा पूर्ण वेळ वृक्ष अधिकारी आहेत.
त्यांचं म्हणणं ते आहे.
दुसरी गोष्ट.
कसं काय घेतलं?
हो, हो.
वाचून दाखवलं ना.
हो, हो, ते नका.
याच्यापेक्षा मोठा काही आहे का?
अहो, त्याच्यातून आम्ही गेलेलो आहे, ते आम्हाला फसवू नका. दुसरी गोष्ट नाही, तुम्हाला पहिली गोष्ट म्हणजे आयुक्त इथे नसताना म्हणजे निर्णय घेण्याची अधिकार तुमच्याकडे आहे का?
हा निर्णय नाहीये.
अहो, पण याबाबत सुद्धा निर्णय घेण्याचा अधिकार आहे का?
हे फक्त हरकतींवर सुनावणी घेऊन हे म्हणणं माननीय आयुक्तांकडे मांडलं जाणार आहे.
विषय तो नाहीच आहे. मग जे आम्हाला म्हणणं मांडायचंय ते जर आयुक्तांसमोर मांडलं जात नसेल,
ते तुमचं पूर्ण लेखी स्वरूपात हरकती ज्या ज्या तुम्ही घेणार त्या त्या सर्व लिहून माननीय आयुक्तांकडे मांडल्या जातात.
हा विषय नाही, त्यांच्या समोरच झालं पाहिजे.
सर, सुनावणी ही याच पद्धतीची असते. जर आपल्याला या सुनावणीवर आक्षेप असेल तर आपण तसंही लेखी द्या, तेही मांडलं जाईल. 1975च्या कलम 8 मध्ये
पहिली गोष्ट, आता तुमची हा निर्णय हा महापालिकेने घेतला, हा कोणत्या बांधकाम समितीच्या सांगण्यावर? तुम्ही याला पर्याय शोधला का?
तो पूर्ण पर्याय शोधून सदर प्रकरण
या शहरामध्ये इतक्या अनेक जागा असताना अहो, मी तेच विचारतो तुम्हाला.
सर, मला कंप्लीट करू देणार तर बरं होईल. ते बोलू द्या ना मला, माझी विनंती आहे, आम्हाला संपवू द्या.
ते न सोडून फक्त हाच पर्याय सापडला का?
मग हा तुमचं पूर्ण हरकतींचं जी सुनावणी आहे ती सुनावणी तुमचं म्हणणं घेतल्यानंतर हे संपूर्ण प्रकरण वृक्ष प्राधिकरणाकडे ठेवलं जाईल.